हिंगोली जिल्ह्याचे युवा प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमोल खिल्लारी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेचे खासदार हेमंत पाटील, आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. युवा जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमोल खिल्लारी हे मागील काही दिवसांपासून शिवसेनेच्या वाटेवर होते. त्यांनी काही दिवसांपूर्वी युवा जनशक्ती प्रहार जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. त्यांनी आज शिंदे गटातील हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील, कळमनुरी शिवसेनेचे आमदार संतोष बांगर, जिल्हाध्यक्ष अमोल खिल्लारी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये आज प्रवेश केला आहे. यामुळे हिंगोली शिवसेनेची ताकद वाढली जाणार आहे. आवेश शेख, MCN news, Hingoli.
तुम्ही बघितलं असेल, अनेक दिवसापासून शिवसेनेमध्ये अनेक शिवसेनेमध्ये आपले उबाठा गटाचे, काँग्रेसचे, काही राष्ट्रवादी राहिलेल्या राष्ट्रवादीचे, प्रहारचे, वंचितचे अनेक कार्यकर्ते शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत आहेत. कारण की या महाराष्ट्राचं दबंग नेतृत्व सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदेच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने वाटचाल चालू आहे, त्या वाटचालीवरती त्यांना माहीत आहे की आता दुसरीकडे काही नाही. आज सर्व शिवसेनेमध्ये या ठिकाणी हजारोच्या संख्येने शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आज बघितलं असेल तुम्ही, या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांची सुद्धा वाटचाल या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याची चालू आहे. मला वाटते की येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये त्यांचा सुद्धा प्रवेश होणार आहे. मला वाटते की लातूरचे सुद्धा मोठे नेते, दिग्गज नेते, त्याच्यानंतर अमरावतीचे मोठे दिग्गज नेते, त्याच्यानंतर चंद्रपूरचे दिग्गज नेते, असे अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे नेते शिवसेना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. आज तर मला वाटते की एक ना आपण घोषित झाला असेल, सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा प्रवेश मला वाटते निश्चित झालेला आहे. आणि या 8 दिवसामध्ये एवढा मोठा स्फोट होऊन जाईल की मला तरी वाटते की काँग्रेस संपुष्टात, काँग्रेस राहणारच नाही. आणि या ठिकाणी या हिंगोली लोकसभेवरती सन्माननीय आमचे जे खासदार आहेत, पुन्हा 2024ला शिवसेनेचा भगवा सन्माननीय खासदार साहेबाच्या हातामध्ये ही हिंगोलीची जनता देणार आहे.